सांगलीत फक्त हालचाली, खरी खेळी मुंबई पुण्यात. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरुवातीला स्थानिक पातळीवर हालचाली करणाऱ्या भाजप, शिंदे गटाची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar यांची रणनीती आता थेट पुणे आणि मुंबईच्या बैठकीतून ठरवली जाते आहे. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत उपमुख्यमंत्री ajitpawar यांची पुण्यात बैठक होते, तर भाजपाचे नेते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीसाठी मुंबईत आहेत. शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा जागा वाटपाबाबत मुंबईत पक्षाच्या नेत्यांशी चर्चा सुरू केली आहे. SANGLI मिरजेत इच्छुक उमेदवार, स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी सुरू असताना अचानक वरिष्ठ पातळीवरून सूत्रे हलवण्यात आली असून महायुतीच्या जागा वाटप, युतीची गणिते आणि उमेदवार निवड यावर अंतिम निर्णय स्थानिक नव्हे तर राज्यस्तरीय नेत्यांकडून होणार आहे. भाजपाच्या उमेदवारांची यादी नव्या जुन्या वादात अडकलेली आहे. त्याचा चेंडू मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात ढकलण्यात आला आहे. गुरुवारी भाजपाचे प्रमुख नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबईत होते. सायंकाळी त्यांची 10 ते 15 मिनिटांची भेट झाली. यावेळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या तयारीची माहिती दिली. त्यानंतर पुन्हा रात्री सविस्तर बैठक होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.